नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा परिसराचे भाग्यविधाते सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांचा 13 डिसेंबर रोजी 31वा स्मृतिदिन. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. सर्वसामान्य माणसांचं हितरक्षण करणाऱ्या, आपला वसा आणि वारसा वृद्धिंगत करणाऱ्या, वारणा समूहाच्या निर्मितीची आपण पाहिलेली स्वप्न साकारणाऱ्या नवीन प्रकल्पांचा, उपक्रमांचा शुभारंभ. वारणा दूध संघाच्या प्रतिदिन 20 मेट्रिक टन उत्पादन क्षमतेच्या दही निर्मिती प्रकल्पाचे, प्रतिदिन 6 मेट्रिक टन उत्पादन क्षमतेच्या टेबल बटर प्रकल्पाचे, प्रतिदिन 50,000 बॉटल उत्पादन क्षमतेच्या फ्लेवर्ड मिल्क PP bottle प्रकल्पाचे उद्घाटन व प्रतिदिन 20,000 लिटर क्षमतेच्या विविध स्वादातील आईस्क्रीमची विक्री शुभारंभ होत आहे. वारणा साखर कारखान्याचे आज अखेरचे 5,66,000 मेट्रिक टन उच्चांकी गाळप. महात्मा गांधी चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये विविध शासकीय योजनाद्वारे मोफत उपचार उपलब्ध. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत प्रति कुटुंब रुपये 5 लक्षपर्यंत मोफत उपचार. विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य योजनेमार्फत शस्त्रक्रिया व वैद्यकीय उपचार प्रति व्यक्ती रुपये 2 लक्षपर्यंत मोफत. मुख्यमंत्री सहायता निधी योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया व वैद्यकीय उपचार मोफत उपलब्ध. सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण आदरांजली.
वारणानगर म्हैस पळविणे स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकाविलेल्या कोल्हापूरच्या विराज ससे यांची म्हैस प्रथम. तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृती दिनानिमित्ताने आयोजित केलेल्या म्हैस पळविणे स्पर्धेत कोल्हापूरच्या विराज यांची म्हैस सर्वाधिक गुण मिळवून विजेती ठरली. कैलासवासी राजू बजाटे, कोल्हापूर यांच्या म्हैसीने दुसरा, कळंबा येथील सागर बराले यांच्या म्हैसीने तिसरा, तर केदार वसंत पाटील, गिरोली यांच्या म्हैसीने चौथा क्रमांक मिळविला. तात्यासाहेब कोरे यांच्या 31व्या स्मृती दिनानिमित्त आज म्हैस पळविणे स्पर्धा झाल्या. विजेत्यांना वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav यांच्या हस्ते रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले. वारणा बँकेचे संचालक प्रमोद कोरे, डॉक्टर प्रताप पाटील, शेतीपूरक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश मोरे, उपाध्यक्ष RY Khot, व्यवस्थापक दीपक पाटील, समन्वयक जीवनकुमार शिंदे, विश्वास राबाडे, राजेंद्र पाटील, अन्य पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. पंच म्हणून पिंटू भोसले, धनाजी चिले, शिवाजी सरनाईक, बंडा जांभळे यांनी काम पाहिले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.